खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
खेडमधल्या गाजलेल्या खून खटल्यामध्ये अजित भगवान कानूरकर, राहणार कानूरकर मळा दावडी, याला आजन्म कारावास आणि एक लाख रुपयाचा दंड. तो दंड म्हणजे मैताच्या आईवडिलांना नुकसान भरपाई म्हणून देण्याचा हुकूम केलेला आहे, आदेश केलेला आहे. सा दोन हजार अठरामध्ये खेड तालुक्यात एक हृदयद्रावक घटना घडली. चालत्या बसमध्ये एकतर्फी प्रेम प्रकरणातनं नकार मिळाल्यामुळं हताश होऊन चिडून जाऊन अजित भगवान कानूरकर याने त्याच्याच सख्या मामाचा मुलगा श्रीनाथ सुदाम खिसे याचा चालत्या बसमध्ये कोयत्याने साधारणतः अठरा वार करून मेंदूचा भुगा करून त्याची अत्यंत अत्यंत घृणास्पद अशी हत्या केली होती. म्हणून खेड तालुका दोन दिवस बंद ठेवून दोन पोलीस अधिकाऱ्यांना या केसमध्ये निलंबन देखील केलं होतं. साधारणतः दोन हजार वीसमध्ये माझी ॲडव्होकेट सागर कोठारी म्हणून विशेष सरकारी वकील अशी नेमणूक झाली. माझ्याबरोबर माझे सहकारी ॲडव्होकेट नारायण पंडित आणि विनया जगनाडे असं आम्ही तिघांनी मिळून या केसमध्ये एकूण सोळा साक्षीदार तपासले. या सोळा साक्षीदारांमध्ये सर्वात प्रामुख्यानं महत्त्वाची साक्षी ठरली ती प्रत्यक्षदर्शी बस वाहक आणि मैताची बहीण, छोटी बहीण, जी त्या दिवशी शाळेला त्या मैताबरोबर शाळेत चालली होती. या दोघांच्या साक्षी आणि इतर साक्षी ग्राह्य धरून कोर्टाने आज अजित कानूरकर याला आजन्म कारावास अशी शिक्षा ठोठवली. या गुन्ह्यामध्ये प्रामुख्यानं सांगायचं म्हणजे आम्हाला अत्यंत अडचणींना तोंड द्यावं लागलं. या गुन्ह्यातला महत्त्वाचा पुरावा ओळख परेड हा तहसील कचेरीतनं गायब झाला. त्याचप्रमाणे साक्षीदार शोधण्यापासून मुद्देमाल मिळवण्यापर्यंत आमचे सक्षम अधिकारी श्री खरात साहेब आणि पोलीस कर्मचारी विजय चौधरी यांच्या सहकार्यामुळं, यांनी दिलेल्या मदतीमुळं कदाचित आज या पीडित कुटुंबाला न्याय मिळाला सत्र न्यायालयाकडनं असं म्हणता येईल.
साहेब, काय सांगाल, सख्खा भाचा होता तुमचा?
हो, तो माझा सख्खा भाचा होता आणि तो मयत झाला तो माझा एकुलता एक मुलगा होता, श्रीनाथ सुदाम खेसे त्याचं नाव, आणि तो त्याचं वय साधारणतः साडेसतरा वर्षाचं होतं.
काय नेमकं काय प्रकार होता, म्हणजे कशामुळं एवढा त्याला राग आला?
राग म्हणजे ते आरोपीने असे म्हणजे बोलला होता की मामा तुझ्या मुलीचं माझ्याबरोबर लग्न लावून दे. तर मी त्याला सांगितलं होतं की पाहू, माझी मुलगी आता शिक्षण घेते, तिचं शिक्षण झाल्यानंतर लग्नाचा विषय ज्यावेळेस निघेल त्यावेळेस तू आम्हाला मागणी कर की तुझी मुलगी मला दे वगैरे. त्याच्यानंतर त्याने ते डोक्यात राग धरला की मामा नाही म्हणतोय थोडक्यात, किंवा ती मुलगी देणार नाही. आणि त्या मुलीचा राग त्यानं की नंतर असा विचार केला की याचं मामाचं खानदानच संपवून टाकायचं, आणि म्हणून त्यानं माझ्या मुलाचा
असं कधी म्हटला होता का तो खानदान संपवतो म्हणून?
नाही म्हटला नाही, पण अगोदर ते मुलगी दे एवढंच
म्हटला
म्हटलं ना
बोलत होता.
म्हटला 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 सगळीकडे नातेवाईकांकडे म्हटला
नातेवाईक नातेवाईकांकडे.
हा तिकडे बाहेर बोलला नातेवाईकांना की मी मामाचा संपवणार आहे करून खानदान.
बदला घेणार आहे.
तर मी आपलं तरी पण मी म्हटलं जाऊ दे बा, असं बोलला म्हणजे असं करणार नाही. पण त्यानं तो राग काढला आमच्या मुलावरती, माझ्या मुलावरती काढला आणि त्याचा एस टीमध्ये चालत्या एस टीत निर्घृणपणे त्यांनी डोक्यात वार करून खून केला.
आज आज त्याला जन्मठेप झाली, आता तुम्ही समाधानी आहात का?
हा म्हणजे आमच्या मुलाला न्याय मिळाला त्यामुळं समाधान तर निश्चितच झालेलं आहे. नाहीतर असं वाटलं होतं की आपल्या न्याय मुलाला न्याय मिळतो की नाही अशी शंका होती, पण तो मिळाला आज, त्यामुळं थोडंसं मनाला शांत.
काय मुलाला मुला मुलाला न्याय मिळवून देण्यात कुणी जास्त वकील साहेबांनी, पोलिसांनी कुणी सहकार्य केलं तुम्हाला?
हा तर तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मग मला एवढं काय माहिती नव्हतं तरी आमचे एक चुलते आहेत, त्या चुलत्यांनी पुण्यामधून ते सागर कोठारी म्हणून वकिलांची नेमणूक पारा विधी समितीकडून आम्ही करून आणली चुलत्यांनी आम्ही, आणि त्यांनी अशी अतिशय महत्त्वाचं कामगिरी या कोर्टामध्ये केली. त्याचप्रमाणे ते विजय चौधरी साहेब पोलीस, खरात साहेब पोलीस, पुन्हा कोठारींचे ते दोन सहकारी वकील, त्यांनी पण भरपूर प्रयत्न करून आणि मी पण तारखेला आपला तिथं इथं हजर राहून ही कामगिरी व्यवस्थित त्यांनी पार पाडली आणि न्याय आम्हाला मिळवून दिला.
हॅलो, बातमी करतो दस मिनिट.
तुमच्या नात्यातल्या मुलाने असं केलं, नात्याबद्दल काय सांगाल? नात्यात काय कटुता आली आहे का? आता समाजामध्ये काय वाटतं तुम्हाला? मामाचं मामाचं घर म्हणजे तसं पाहिलं तर लाडाचा एक
हा नात्यात कटत
हा ना, लई लाड केला त्याचा आम्ही.
हक्काचं घर असतं, मात्र मामा मामाच्या मुलाचाच खून केला पाच्याने.
हा तेच ना, तो सुरुवातीला आमच्या घरी यायचा राहायचा, मला पण बरं वाटायचं आपला सक्का भाचा भाऊ आपल्या घरी येतो राहतो. आणि नंतर त्यांनी असं संबंध चांगले जोडले आणि नंतर हे काय असं माझ्या मुलाचा खून करून ना ते पूर्णपणे नातेसंबंधच आता तोडून टाकलेले आहेत.
बहीण आहे का तुम्हाला?
बहीण आहे,
बहिणीची काय प्रतिक्रिया आहे?
बहिणीची म्हणजे तेच ना, हा प्रकार झाल्यापासून त्या मुलाने माझ्या मुलाचा ज्यावेळेस खून केला तेव्हापासून बहीण माझ्याकडे येत नाही, मी बहिणीकडे जात नाही, किंवा तिचं माझ्याबरोबर बोलणं नाही, माझं तिच्याबरोबर पूर्णपणे आमचं बोलणं चालणं किंवा जाणं येणं बंद झालं.
बहीण भावाचं हे नातं नेमकं कोणी थांबवलं? तुम्ही बहिणीशी की बहिणीने तुमच्याशी?
आता बहिणीच्या मुलाने माझ्या मुलाचा खून केला म्हणल्यावर तिकडनंच थांबलं ना.
बहिणीचा तुमचा संवाद, येणं जाणं काहीच नाही.
नाही, तेव्हापासून बंद झालं जेव्हा आमच्या मुलाचा खून झाला तेव्हा.
बहीण गावातच आहे ना?
हा गावातच आहे ते, आडनाव त्यांचं बहिणीचं कानूरकर आहे आमचं ठेस.
न्यायालयाने निकाल दिलाय, तो त्या म- याला अ, सश्रम कारावास झालेला आहे. तर त्या शिक्षेबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्ही समाधानी आहेत का? तर त्याला फाशीच व्हायला पाहिजे होती, तर झाली जन्मठेप. तुमची काय म्हणजे इच्छा होती?
नाही, तशी तर माझी इच्छा होती फाशी व्हायला पाहिजे, कारण का तर त्याने माझ्या मुलाच्या डोक्यामध्ये एवढे अठरा वार केले, म्हणजे अ, फो- फारच मला दुःख त्यावेळेस हे झालं आणि अजूनही आहेच ना. मग त्याला फाशी झाली तर अ, चांगलंच होतं, म्हणजे माझी अपेक्षा होती. पण ठीक आहे, न्यायालयाने जर दिलाय निकाल आजन्म कारावास, काय हरकत नाही, मला तो मान्य आहे.
मावशी, तुम्ही काय म्हणाल?
आता काय सांगू?
न्याय मिळाला?
न्याय मिळालाय, पण आता कसं आहे माहिती आहे का, जर फाशी झाली असती तर आम्हाला वाटलं असतं की बाबा चला, आपल्याला जसं आपल्या बाळाला केलं तसं त्याप्रमाणे त्याला पण. पण जाऊ द्या आता, तिथं समजा तो कोठडीमध्ये मरण यातनाच भोगणार ना, असं पण आहे ना.
एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन राजगुरुनगर.